दिवाळी निमित्त खरेदीसाठी अनेकांच्या घरात दागिने रोकड मोठ्या प्रमाणात असते सणासुदीत चोरी दरोड्याच्या घटना होत असतात या पार्श्वभूमीवर शहरातील प्रत्येक रस्त्यावर रात्री बारा ते पहाटे पाच वाजेपर्यंत विशेष नाकाबंदी लावण्याचा निर्णय पोलीस आयुक्तांनी घेतला आहे सोलापूर शहरात विजापूर नाका एम आय डी सी जेल रोड जोडभावी पेठ फौजदार चावडी सदर बाजार आणि सलगर वस्ती असे सात पोलीस ठाणे आहेत या पोलीस ठाण्याअंतर्गत प्रत्येकी एक विशेष पथक तयार करण्यात आलंय या पथकानं नाकाबंदी लावायची प्रत्येक वाहनाची तपासणी करेल कायदा किंवा वाहतूक नियमांचं उल्लंघन केलेल्यावर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे याशिवाय गुन्हे दाखल होतील असा इशारा देखील पोलीस आयुक्तांनी दिला आहे दोन दिवसांपूर्वी विजापूर नाका पोलिसांच्या हद्दीत सोरेगाव डोनगाव क्रॉस रोडवर नाकाबंदी लागली होती त्यावेळी एका कारची झडती घेतल्यावर त्यात धारदार तलवार आढळून आली त्या कार चालकावर गुन्हा दाखल केल्याचंही पोलीस आयुक्तांनी यावेळी सांगितलंय सध्या दिवाळीचा उत्सव सुरू झालाय शहरातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगानं प्रत्येक पोलीस ठाण्याअंतर्गत एक स्वतंत्र पथक नेमून पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मुख्य रस्त्यांवर रात्रीच्या वेळी नाकाबंदी लावली जात आहे साथी दर्वस फिक्स ही रस्ता नसेल नाकाबंदीसाठी दररोज कोणताही अचानक नाकाबंदी लावली जाईल रात्री विनाकारण कुणीही घराबाहेर फिरू नये वाहतूक नियम व कायद्यांचे सर्वांनी पालन करावं दिवाळीच्या खरेदीसाठी सोलापूर शहरातील प्रमुख बाजारपेठांमध्ये मोठी गर्दी होती लकी चौक टिळक चौक कोंतम चौक विजापूर वेस मदला मारुती मानिक चौक व निराळे वस्ती चौक अशा ठिकाणी वाहतूक अंमलदार शहरातील बाजारपेठांमध्ये पार्किंगची सोय नसल्यानं पा, नागरिकांनी वाहन लावताना वाहतूक कोंडी होणार नाही याची खबरदारी घ्यावी अन्यथा त्या वाहनांवर दंडात्मक कारवाई केली जाईल असा इशारा पोलीस आयुक्त गोहर हसन यांनी दिला